नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत दररोज साठी सुंदर अशी स्वास्तिकच्या दोन रांगोळी डिझाईन. तर मग सुरुवात करूया. बघा, मध्ये मी या पद्धतीने सर्कल काढून घेतला आहे. या पद्धतीने आपण सर्कल टाकला आहे मध्ये आणि एक डॉट मध्ये त्याच्या एक डॉट टाकून घेतलेला आहे. या सर्कलच्या भोवती आपण या पद्धतीने डिझाईन बनवून घेतली आहे. बघा, छान रांगोळी आहे, शुभचिन्हाच्या रांगोळी आहेत स्वास्तिकची, तर त्यामुळे तुम्ही दररोज अगदी झटपट ह्या रांगोळी नक्की काढू शकता. मग याच्यावरती आपण या पद्धतीने पाकळ्या बनवणार आहोत. फूल काढतोय आपण मध्ये. बहुतेक वेळा सकाळी झटपट आपल्याला काय काढायचं कळत नाही, तर तुम्ही जर आज हा व्हिडिओ बघून ठेवला तर उद्या तुम्ही झटपट पटकन रांगोळी काढू शकतात किंवा हा व्हिडिओ ओपन करून तुम्ही साईडला बघून काढू शकता. तुमच्या घरात छोटी मुलगी जरी असेल तर ती सुद्धा ही रांगोळी आरामात काढू शकेल, कारण सोपी रांगोळी आहे आणि अंगणामध्ये खूप उठून दिसते. बघा, आता या पाकळ्यांमध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रंग पण देऊ शकता. मी बघा व्हाईट रंग त्याच्यामध्ये वरच्या साईडने पाकळीमध्ये असं स्प्रेड करून घेत आहे. बघा बघा या पद्धतीने आपलं सुंदर असं फूल इथे तयार झालं आहे. आता आपण याच्यामध्ये आपण चारही बाजूने आपण अशा आडव्या लाईन देऊन घेऊया. तर बघा, याच्यातून आपण या आडव्या लाईनला शेजारून आपण खेटून बरोबर आपण उभी लाईन देऊन घेऊया परत, म्हणजे याच्यावरती उभी लाईन काढून घेतली आपण.
आता परत आपण याला आतमधून अशी डबल लाईन करून घेऊया. थोडंसं असं तिरपी लाईन करून घ्यायची आहे आणि त्याला या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपलं सुंदर असं स्वास्तिक इथे तयार होईल. बाजूची जी बाहेरची जी लाईन आहे त्यालाच थोडंसं असं समोर घेऊन थोडंसं असं आपल्याला कवर करून घ्यायची आहे लाईन आणि त्याला असं जोडून द्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपलं स्वास्तिक इथे तयार होतं. सोपी रांगोळी आहे, सुंदरही आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि शिवाय झटपट पण होते काढून, उशीरही लागत नाही. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवरती दररोज काढण्यासाठी अशा सोप्या, सुंदर, आकर्षक अशा रांगोळी डिझाईन मी नेहमीच अपलोड करत असते, तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याच्या नंतर रांगोळी डिझाईन ट्रायही करा. बघा आपण याच्यामध्ये आता हलक्या हाताने पांढरी रांगोळीच मी अशी स्प्रेड करत आहे. याच्यामध्ये तुम्ही हवं असल्यास पिवळा किंवा लाल रंग स्वस्तिकमध्ये भरू शकता. बघा या पद्धतीने आपण पांढराच रंग याच्यामध्ये स्प्रेड करून घेतला आहे. बघा आता काय करू आपण, या फुलाच्या मधून बरोबर आपण या पद्धतीने लाईन घेऊन त्याला असं बघा आपण याच्यामध्ये या पद्धतीने मस्त तिरपी लाईन टाकून असं या पद्धतीने सर्कल करून घेतलं आहे त्याला आतमधून. बघा किती छान आपली ही डिझाईन दिसत आहे. अशा सोप्या पद्धतीने दररोजसाठी रांगोळी तुम्ही बनवू शकता. माझ्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ मी असे अपलोड केलेले आहेत. दररोज काढण्यासाठी, सणासुदीसाठी वेगवेगळ्या रांगोळी डिझाईन अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर माझे रांगोळी व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी नेहमी जे व्हिडिओ अपलोड करत असते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आणि हो, चॅनलला हाईप करायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ खाली कमेंटसुद्धा करा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात.
याच्यावरती आपण या पद्धतीने डॉट टाकून घेतलेले आहेत मी. बघा इथे तुम्ही रंग कलरचे सुद्धा डॉट टाकू शकता, तसे पण छान दिसेल. आणि तुम्हाला जर पांढरी ठेवायची असेल रांगोळी तर अशी सुंदर दिसते. रंग जरी नसले तरी तुम्ही त्याच्यामध्ये पिवळ्या किंवा लाल रंगाचे डॉट टाकू शकता, किंवा मग रंगच नसले तर तुम्ही फक्त हळदी कुंकू घेऊन वाहून घेऊ शकता रांगोळीवरती. बघा किती सुंदर आणि झटपट ही रांगोळी तयार झाली आहे. या पद्धतीने आपण डॉट टाकून घेतलेले आहे त्याच्यावरती. बघा आता याच्या स्वास्तिकवरती आपण जी आडवी लाईन आहे त्याच्यावरती अजून एक एक डॉट टाकून घेऊया आणि या डॉटच्या साईडने पण आपण असे डॉट टाकून घेत आहे मी. मैत्रिणींनो, सबस्क्रिप्शनसाठी पैसे वगैरे लागत नाही, तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आणि व्हिडिओ कसे वाटतात तर कमेंटसुद्धा करायला विसरू नका. मी तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर रिलेटिव्जमध्ये व्हिडिओ शेअरसुद्धा करा. बघा या पद्धतीने ही सोपी सुंदर स्वास्तिकची रांगोळी आपली तयार झाली आहे. दररोजसाठी अगदी सुंदर रांगोळी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.